नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी doctor Priyanka K V K Sagroli. जसं आपल्याला माहीत आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये आपण पेरणीची तयारी सुरू करत आहोत. त्यापूर्वी बेड बनवणं हे खूप महत्त्वाचा एक मशागत आहे. तर शेतकऱ्यांकडं machinery असतात, बेड मेकर आहे, सऱ्या पाडणी यंत्र आहे, तर ज्या साहाय्यानं आपण सोयाबीनचे बेड तयार करू शकतो. या मशीनद्वारेही आपण रुंद बेड म्हणजेच वरंबे तयार करू शकतात. यामध्ये जर पाहिलं आपण साडेतीन ते चार फुटापर्यंत आपण रुंद वरंबे तयार करतो. या ज्या मशीन्स मी दाखवत आहे ते शेतकऱ्यांकडे मोस्टली उपलब्ध असतात. ज्यांच्याकडे बी बी एफ तंत्रज्ञान नाही आहे, बी बी एफ machine नाही आहे, अशा लोकांनी या पद्धतीने जर रुंद वरंबे आणि सऱ्या जर पाडल्या तर नक्कीच त्यांना अतिवृष्टीमध्ये किंवा पावसाच्या खंडामध्ये पिकाचे नुकसान कमी होण्यासाठी मदत होते. आणि पेरणी करण्यासाठी जर जे हे आपण वरंबे आणि सऱ्या पद्धतीनं जे बेड बनवले आहेत, बरोबर, तर त्याच्यावर टोकन करण्यासाठी मार्केटमध्ये जर पाहिलं आपण तर टोकन यंत्रही उपलब्ध आहेत, किंवा तेही अवेलेबल नसेल तर आपण मनुष्यबळाच्या सहाय्यानं ही पेरणी करून घेऊ शकतो.